NCERT, नवी दिल्ली, भारत सरकार व प्रादेशिक विद्या प्राधिकरण, राज्य विज्ञान शिक्षण संस्था, रविनगर, नागपूरद्वारा पुरस्कृत आणि शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अमरावती, श्री संत शंकर महाराज विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय पिंपळखुटा, जिल्हा विज्ञान महामंडळ व जिल्हा मुख्याध्यापक संघ अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने 51व्या जिल्हा विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन श्री संत शंकर महाराज विद्या मंदिर व कला विज्ञान व उच्च माध्यमिक व्यावसायिक अभ्यासक्रम, पिंपळखुटा, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती येथे करण्यात आले. यावेळी उद्घाटक म्हणून परमहंस सद्गुरू श्री शंकर महाराज उपस्थित होते. तसेच विशेष अतिथी म्हणून धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड यांनी उपस्थिती दर्शविली व विज्ञान प्रदर्शनीची पाहणी करून माहिती घेतली. यावेळी आमदार प्रताप अडसड यांना परमहंस सद्गुरू श्री शंकर महाराज यांचा आशीर्वाद घेण्याचा सुद्धा योग आला.